नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप, मंत्रिपदावरून नाराज असलेल्या सावंतचा नवा राजकीय बॉम्ब. म्हणाले, राज्यात 2022ला असं काही घडलं ते आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल याची सध्याच्या घडीला तरी कोणाला तरी अंदाज बांधता येणं शक्य नाही. 2019 ते 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत राज्याच्या राजकारणाला अनेक मोठ्या राजकीय भूकंपाचे हादरे बसले. यातलं 2022 मधल्या एकनाथ शिंदेच्या बंडानंतर हा महाविकास आघाडीचं सरकारही पाडलं. या बंडांची धग 3 वर्षानंतर आजही कायम आहेत. पण शिवसेनेतील याच बंडांचा संदर्भ देत आता भूम पारडा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंपाचे संकेत दिले आहेत आणि ते आपण सविस्तर जाणून घेऊया. माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते तानाजी सावंत हे त्यांच्या आक्रमक बाणा आणि वादग्रस्त विधानाने नेहमी चर्चेत असतात. आता त्यांनी पुन्हा एकदा धाराशिव जिल्ह्यातील पारडा इथे एका कार्यक्रमात बोलताना मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले की राज्यात 2022ला असं काही घडलं वाटलं नव्हतं, पण मग घडलंच ना. मग आता का घडू शकत नाहीत? काय अडचण आहेत? 234 आहेत, बघूया. 2 काय आणि 234 काय, सगळे माणसंच आहेत ना, असं वक्तव्य करताना सावंत यांनी राजकारण तापवलं आहे. 2024 मध्ये पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेत परतलेल्या महायुती सरकारमध्ये तानाजी सावंतचा मंत्रिपदाच्या शर्यतीतून अचानक पत्ता कट करण्यात आला होता. धाराशिव जिल्ह्यातून 4 विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे 2 तर महायुतीचे 2 उमेदवार निवडून आले आहेत. पारडा विधानसभा मतदारसंघातून शेवटच्या फेरीत तानाजी सावंतचा निसटता विजय झाला होता. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांचा अवघ्या 1509 मतांनी पराभव केला. यानंतर ते कित्येक महिने मतदारसंघात फिरकवले पण नव्हते. आता पुन्हा एकदा सावंत मैदानात उतरले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिव जिल्ह्यातील पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी आले असताना माजी मंत्री तानाजी सावंत हे आक्रमक शैलीतून दिसून आले होते. आता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायती या निवडणुकीसाठी दंड थोपटला आहे. त्यांनी आगामी स्थानिकच्या निवडणुकीत सर्व धर्म समभाव, आपली एक आणि आपल्या झेंड्यांची घेऊन जायची, आपल्याला अजेंडा कोणाला बदनाम करायचा नाही, आपल्या अजेंडा विकासाचा आहे, असं स्पष्ट भूमिका मांडली आहे. याच वेळी त्यांनी धाराशिव जिल्ह्यातून शिवसेनेकडून एकला चलो रेचा नारा दिला आहे. त्यांनी अंडर करंट वेगळेच असतात, जे दिसतं ते वास्तव नसतं, जे चाललंय ते एक आणि जे होतंय ते दुसरंच असतं. मतदारसंघाच्या विकासाची दिशा चुकली तरी सरकारसमोर आव्हान केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, असं खळबळजनक वक्तव्य आमदार तानाजी सावंत यांनी केला आहे. मंत्रिपदावरून नाराज असलेल्या सावंतनी मोठा राजकीय बॉम्ब टाकला. ते म्हणाले की त्यांच्याकडे 234 आमदार आहेत म्हणतात, मग 2 असो किंवा 234 असो, अर्थ एकच आहे. माणसंच आहेत की घाबरायचे काही कारण नसल्याचं ठणकावलं. सावंतच्या या खळबळजनक विधानानंतर पारडा व धाराशिव जिल्ह्यातील महायुतीत सरकारही आलबेल सुरू नसल्याचं चर्चा सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुतीमध्ये मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे तानाजी सावंत हे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांनी यापूर्वी तसे संकेत दिले आहेत. राज्यात 2022 मध्ये सत्तांतर घडवण्यासाठी 150हून अधिक बैठका झाल्याचा दावा केल्यानंतर आता पुन्हा एकदा तानाजी सावंत राजकीय भूकंपाचे संकेत पारडा येथे पदाधिकाऱ्यांच्या बैठकात बोलताना दिले आहेत. त्यांनी यावेळी बहुमतातील महायुती सरकारलाच ललकारलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.